नमस्कार सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस आणि तुम्ही बघत आहात दिल्ली मोसंबी मार्केट येथील आजचे मोसंबी बाजारभाव, ज्यामध्ये आज अ, एक नंबर व दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये सदतीस हजार ते अडतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच दोन नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये पस्तीस हजार ते छत्तीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच चार ह- नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये तीस हजार रुपये ते एकतीस हजार रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. आज सत्तावन्न गाड्यांची आवक दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणी झाली होती व अ, शनिवारनंतर आज मोसंबी बाजारभावामध्ये एक रुपयाची वाढ सध्या दिल्ली मोसंबी मार्केट या ठिकाणी झाली आहे. त्याचबरोबर कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांना प्रथमतः विनंती, कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दररोज मोसंबीचे बाजारभाव अपडेट मिळत राहील. धन्यवाद.